त्याच्यानंतर दोन प्रमुख मुद्दे या कंपनीनं आपल्याला लिहून दिलेले आहेत. याच्यामध्ये कंपनी किती खोटी बोलली आहे स्पष्टपणे शेतकऱ्याला सुद्धा कळेल भावांनो. एक पहिला मुद्दा नंबर एक, जो या वर्षीचा दोन हजार चोवीसचा मुद्दा आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस मध्ये प्राप्त झालेल्या पूर्वसूचना, पूर्वसूचना म्हणजे तुम्ही केलेल्या तक्रारी, ह्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, संपन्न त्यांच्याकडे मिळालेल्या आहेत, सर्वे सर्वेक्षणास बाधित कृषी सहाय्यक, संबंधित कृषी सहाय्यक, पहा कोणत्याच शेतावर कृषी सहाय्यक आला नाही हे मी दाव्यानं सांगतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा व्यक्त व्हा, खरंच तुमच्या शेतावर कंपनीनं कृषी सहाय्यक आणला का, याचं उत्तर तुम्ही सुद्धा द्या. तुम्ही शांत बसताय म्हणून अडचणी उभ्या राहतात भावांनो. संबंधित शेतावर कृषी सहाय्यक आला का? समजा एक्स वाय झेड एखादं गाव आहे, वसारी गाव आहे, तिथले सर्वे झाले का, एखादं माझ्या सर्कलचं तिवळी आहे, शिरसाळ, जे कोणते एक्स वाय झेड गाव आहे त्या गावात जर सर्वे झाले तर कृषी सहाय्यक आला का? कंपनीनं आपल्याला लिहून दिलं की बाबा जेव्हा शेतकऱ्यांना तक्रारी केल्या तेव्हा आम्ही त्यांचे रॅन्डम सर्वेत जे नावं आले शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये संबंधित कृषी सहाय्यक तसेच शेतकरी उपस्थित होते आणि डब्ल्यू एस एल प्राप्त झालेल्या पूर्वसूचनेनुसार रॅन्डम पद्धतीने सर्वेक्षण संपन्न झालेले आहे. म्हणजे सर्वेक्षण दोन हजार चोवीस यांनी असं केलं, यांचं म्हणणं आलं कंपनीचं, इतकी प्रामाणिक कंपनी आहे भावांनो की लाज वाटते या कंपनीवर बोलायला सुद्धा. खोटं बोलण्याची लिमिट या कंपनीकडून शिकावं. एकाही शेतकऱ्यांना मला सांगावं ही कंपनी सर्वे करताना एकाही शेतावर कृषी सहाय्यक होतेत का? व्यक्त व्हा तुम्ही सुद्धा. एक कृषी सहाय्यक नव्हता हे मी दाव्यानं तुम्हाला सांगतोय. या कंपनीच्या पोरानं रातच्यानं फॉर्म भरून घेतले, ही पद्धत आम्हाला माहिती नाही काय? ह्या रॅन्डम सर्वेमध्ये यांनी रातच्यानं फॉर्म भरले, बरं ठीक आहे भरले, हरकत नाही, एकदा आम्ही तेही मान्य केलंय, पण एवढं खोटं बोलायचं असते का? म्हणजे तुम्ही सर्वच नियमात आहे. आमचा शेतकरी बहात्तर तासाच्या वर जर त्याची तक्रार गेली तर तुम्ही तक्रार लवकर घेत नाही, ही पद्धत आहे तुमची. आणि तुमच्यासाठी मात्र सारे नियम काय धाब्यावर बसवले का काय? हे मान्य करणार नाही आम्ही. कुठेही कृषी सहाय्यक आलेला नाही आम्हाला माहिती आहे, पण आमचं म्हणणं त्या भानगडीवर नाही. आमचं म्हणणं स्पष्टपणे तुम्हाला काय तुमची कर-, करायचं ते करा. या कंपनीनं आमचे पैसे आम्हाला शेतकऱ्याला दिले पाहिजे, याच्यासाठी आमची भूमिका आहे भावांनो. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या सर्वेक्षणामध्ये कृषी सहाय्यक होते, संबंधित शेतकरी होते आणि सर्व आम्ही रॅन्डम सर्वे पूर्ण सर्व संपन्न झालेले आहेत. क्रमांक मुद्दा नंबर दोन, पहिले हे आपलं पहिलं निपटतो, नंतर दोन नंबरचा मुद्दा तुम्हाला सांगतो. या वर्षी दोन हजार चोवीसचा जो सोयाबीनचा पीक विमा आहे, या दोन हजार चोवीसच्या सोयाबीनच्या पीक विम्यासाठी स्पष्टपणे पहिल्यांदा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो. आपण दोन हजार एकवीसला पुन्हा रिपीट सांगतो, आंदोलन केलं होतं जानेवारी दोन हजार एक, जानेवारी दोन हजार पंचवीस, सॉरी जानेवारी दोन हजार पंचवीसला आंदोलन केलं होतं. त्यानंतर कंपनी म्हणे आम्ही तुम्हाला लेखी देतो. तिनं लेखी असं उलटं दिलं आपल्याला की आम्ही असं कुठलंही आश्वासन दिलं नव्हतं की आम्ही यांना लेखी माहिती प्रोव्हाइड करू कॅल्क्युलेशनची.
असं त्यांना आम्हाला स्पष्ट दिलं आणि त्याने आम्हाला तोंडी सांगितलं होतं तिथं, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. हे एक नंबरचा मुद्दा त्यातला. नंबर दोन, दुसरं त्यांना सांगितलंय की हा जे पूर्ण अहवाल आहे शेतकऱ्यांना पैसे देण्याचा, हा अठ्ठावीस नोव्हेंबरला जिल्हास्तरीय समिती पुढे आम्ही ठेवला होता. अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणतोय मी, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी उरला, तिसरा महिना लागलाय. अठ्ठावीस तारखेला आम्ही अहवाल ठेवला होता, पण त्या अहवालात आम्हाला यांनी संमती दिली नाही जिल्हास्तरीय समितीनं. मग जिल्हास्तरीय समितीनं तुम्हाला संमती द्यायसाठी आमची समितीला सुद्धा विनंती आहे, जिल्हाधिकारी मॅडमांना सुद्धा विनंती आहे की मॅडम याच्यावर काहीतरी कारवाई करा. काय जे खरं आहे ते आमच्या शेतकऱ्यापुढे सुद्धा येऊ द्या, आम्हाला सुद्धा कळू द्या. कंपनी आम्हाला खोटी बोलते, तुम्हाला खोटी बोलते, बोलते की खोटी बोलायला लागली एवढं तर कन्फर्म आहे, फक्त बोलते की ती खोटी, आणि शेतकऱ्यालाही कळायला लागलं की सर्वेसाठी कोणताच कृषी सहाय्यक शेतावर आला नाही, हे आम्हाला जगजाहीर माहिती आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला स्पष्ट खोटेच बोलायला लागले हे आम्हाला स्पष्टपणे माहिती आहे. तरी सुद्धा आम्ही तुम्हाला आमचं कॅल्क्युलेशन सीट आणि आमच्या शेतकऱ्याचे पैसे कधी टाकता याच्याशी आम्हाला घेणे देणं आहे, म्हणून आमचा हा वाद तुमच्याशी आहे भावांनो. नंबर दुसरा मुद्दा जो आहे आपला मुद्दा क्रमांक दोन, जो दोन मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या हरभऱ्याचे जे पैसे शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये कंपनीनं उत्तर काय दिले, प्रधानमंत्री पीक योजना खरीप दोन हजार तेवीस व रबी दोन हजार चोवीस हंगामात क्लस्टर नंबर सात मध्ये बुलढाणा, नंदुरबार, सांगली आणि वाशिम, क्लस्टर नंबर सात मध्ये हे चार जिल्हे होते, बुलढाणा, नंदुरबार, सांगली, वाशिम. मंजूर झालेल्या एक एकूण नुकसान भरपाई ही एकूण प्राप्त प्रीमियम अकरा पर्सेंट पेक्षा जास्त आहे. म्हणजे जे ऐंशी बटा एकशे दहा यांचा जो फॉर्म्युला आहे, यांचं असं मत आहे की ऐंशी बटा एकशे दहा म्हणजे ऐंशी टक्के कमीत कमी आणि एकशे दहा टक्के जास्तीत जास्त प्रीमियम आम्ही लोकांना पैसे देणार आहोत, त्याच्यापेक्षा दहा टक्के आमचं जास्त व्हायला लागलं. म्हणून मॉ ही जी दहा अकरा टक्के रक्कम आहे, सॉरी अकरा टक्के रक्कम आहे, ही अकरा टक्के रक्कम आमची दायित्व म्हणून राज्य शासनाकडे बाकी आहे असं यांचं म्हणणं आहे. आता ठीक आहे, ही रक्कम जर तुमची राज्य शासनाकडे कंपनीची बाकी आहे, मग राज्य शासनाकडे तुम्ही फॉलोअप केला किती? आम्हालाही कळू द्या ना, का राज्य शासनानं तुम कंपनीला पैसे दिले, कंपनीनं वरच्यावर खाल्ले आणि आम्हाला उडवा उडवीचे उत्तर द्यायला लागले तुम्ही, राज्य शासनाकडे पैसे बाकी. राज्य शासनाकडे बाकी आहेत, तुम्ही फॉलोअप काय केला याचं उत्तर कोण देणार आहे? म्हणजे उडवा उडवीचे उत्तर द्यायचे काय की फॉलोअप केला, हे केलं, ते केलं आणि राहिला विषय राज्य शासनाकडे पैसे बाकी आहेत. तर मी आज सर्व शेतकऱ्याला सांगतो, येत्या काही दिवसात आपण सन्मान्य राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेबांची सुद्धा या विषयावर भेट घेणार आहोत, कारण आपल्या जिल्ह्याचे पैसे जे मागच्या वर्षी जे हरभऱ्याच्या शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत, काही सोयाबीनच्या शेतकऱ्यांचे राहिले असतील, हरभऱ्याचे जवळपास आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आपण उद्याच्या येणाऱ्या काही दिवसात, आज तारीख नाही सांगू शकत कारण त्यांच्या वेळेनुसार मला तारीख घ्यावं लागेल त्यांची भावांनो, त्यामुळे आपण कृषी मंत्र्यांना सुद्धा या विषयावर भेटणार आहोत. दुसरी गोष्ट, आपले पैसे जर कृषी मंत्र्याकडे दायित्व बाकी असेल तर ते मिळविण्यासाठी आपण पुरी ताकद लावणार आहोत. परंतु मुद्दा असा आहे की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसच्या तेवीस चोवीसच्या हंगामासाठी या कंपनीनं कृषी विभागाकडे काय पत्र व्यवहार केला हे तरी माहीत असावं का? यांना पैसे मिळाले आणि यांनी गुपचूप खाऊन घेतले, हाही प्रश्न आमच्या मनात भावांनो निर्माण आहे आता, की दोन हजार तेवीस चोवीस कडे कोणी पाहणार नाहीये आणि आता मागच्या वर्षीचे पैसे कोण मागणार आहे आपल्याला, आणि गेले ते गेले, आता हे बाकीचे आपलेच आहे सब माल डबे में, असं या कंपनीला आम्ही होऊ देणार नाही. आम्हाला या कंपनीला पैसे मागच्या वर्षीचे सुद्धा हरभऱ्याच्या राहिलेल्या शेतकऱ्याचे द्यावंच लागतील, हे मात्र निश्चित ठणकावून मी सांगतोय. आणि त्यासाठी सन्मान्य राज्याचे कृषी मंत्री यांची सुद्धा आपण भेट घेणार आहोत, हे मात्र नक्की तुम्हाला सांगतोय. या विषयावर भेट घेणं गरजेचं आहे आणि आपण त्यांना मागणी करणार आहोत की मला बाकी जिल्ह्याचं काय नाही, पण माझ्या जिल्ह्याचे पैसे, माझ्या शेतकऱ्याचे पैसे क्लस्टर नंबर सात मधले जर अकरा टक्के पैसे तुमच्याकडे बाकी असतील तर आमच्या शेतकऱ्याचे पैसे ताबडतोब द्या. मागच्या वर्षीचे ही सुद्धा मागणी आपण सन्मान्य कृषी मंत्र्याकडे करणार आहोत. संबंधित पत्राचा आराखडा असा आहे भावांनो या की या कंपनीला आपण मागतोय काय, तर मागच्या वर्षीचे पैसे, हिचं स्पष्ट मागच्या वर्षी हात झटकले की हे पैसे राज्य शासनाकडे आमचे बाकी आहे म्हणते. आपण राज्य शासनासाठी सन्मान्य कृषी मंत्री महोदयांना भेटू, तो एकदा आपणही प्रयत्न करू, आपल्याही प्रयत्नावर आपण त्याची ताकद लावू. पण या कंपनीनं नेमकं दोन हजार चोवीस पासून केलं काय? का निवडणुकीच्या काळाच्या अगोदर यांना पैसे आले आणि यांनीच खाऊन घेतले? हाही प्रश्न आमच्या डोक्यात आहे. आमचा शेतकरी बाप बोलत नाही म्हणजे अडाणी नाहीये शंभर टक्के. आमचा बाप काही गोष्टीचे संयम ठेवतो, शांत आहे, म्हणजे एवढं गुण तुम्ही फायदा घेऊ नका की मागच्या वर्षीचे पैसे डायरेक्ट शूटआउट खाऊनच टाकायचे. अकरा टक्के पैसे म्हणजे काही जोक होत नाही. या पैशाचे पैसे तुम्हाला द्यावंच लागतील. एकतर तुम्ही खाल्ले असतील त्याचा आम्हाला पुरावा द्या की तुम्हाला मिळाले नाही, तुम्ही काय पत्रव्यवहार राज्य शासनासोबत केले तेव्हापासूनचे, त्याचे पुरावे आम्हाला या कंपनीला द्यावं लागतील. आणि हे पुरावे देण्यासाठी माझी सन्मान्य जिल्हास्तरीय समितीला विनंती, त्या समितीत जे जे सदस्य आहेत त्या सर्वांना विनंती, भावांनो हे मांडावं लागल. आज आपण या शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व तिथं करतोय. या समितीमध्ये मोठमोठे अधिकारी लोक आहे, या अधिकारी सर्वांना माझी हात जोडून नम्रपणे विनंती आहे की शेतकरी बापाचे अठ्ठावीस नोव्हेंबरला जी मीटिंग झाली होती त्यात नेमकं काय घडलंय ह्यो कंपनी चुकीचा आम्हाला सांगतंय का, आपल्याला खरंच त्यांनी अहवाल दिलेला आहे ना आपण मंजूर केला नाही, किंवा मंजुरीत काय त्रुटी भानगडी झालेल्या आहेत भावांनो, हे सुद्धा या जिल्ह्याला या शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे. आमचं भविष्य हे जिल्हास्तरीय समितीच्या हात हाती आहे भावांनो. आणि जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष सन्मान्य कलेक्टर मॅडम येतं, आपण उद्या परवाला त्यांची सुद्धा भेट घेणार आहोत. मॅडमपाशी हा विषय सविस्तररित्या मांडणार आहोत की कंपनी आपल्याला भुलवतंय, कंपनी आपल्या विरोधात वेगळाच प्लॅन रचायचा विचार करतंय, कंपनीला पैसे द्यावंच लागतील. ही कंपनी काय नखरे करते, या कंपनीकडे फॉर्म सुद्धा नसतील, ही परिस्थिती या कंपनीची आहे. आणि कागदावर सांगते आम्ही सर्वे या पद्धतीने केले, कृषी सहाय्यक आणले, शेतकरी आणले, कितपत कोण कोण आणले तुम्ही हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे भावांनो, चिंता करू नका, pik Vima आपण मिळवूनच घेऊ, पण तुम्ही सुद्धा तयार राहा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांना ती तक्रार आमच्याकडे प्रोव्हाइड करा, त्याचा डॉकेट I D number आमच्याकडे प्रोव्हाइड करा आणि एक फॉर्म, एक अर्ज एक आम्ही तुमचं संमतीपत्र लिहून घेतोय, जेणेकरून उद्या आपल्याला या कंपनीनं जर नखरे केले तर ही कंपनी कोर्टात सुद्धा आपल्याला खेचता आली पाहिजे. त्यासाठी आम्हाला तुमचं संमतीपत्र असणं आवश्यक आहे, कारण पीक विम्याची पावती तुमच्याकडे आहे भरल्याची आणि डॉकेट नंबर सुद्धा तुमच्याकडे आहे. त्यामुळे तुमची सुद्धा सहकार्य शेतकरी भावाचं याच्यात आम्हाला लागणार आहे. माझे हात जोडून सर्व शेतकरी भावांना विनंती आहे, हा मुद्दा तुम्हाला समजलाच असेल, नसेल समजला तर रिपीट व्हिडिओ आम्ही जेवढा स्पष्ट सांगता ते तेवढा स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न भावांना याच्यामध्ये केलेला आहे. तुमच्या काही समस्या जरी असतील तरी तुम्ही बिनधास्त सांगितलं तरी काही हरकत पडणार नाही. तुमच्या डोक्यात काही असेल या कंपनी विरोधात, कंपनी विरोधात जर कोणते पुरावे तुमच्याकडे असतील तरी आम्हाला प्रोव्हाइड करा, ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो. अन्यथा आपला लढा चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी, मी तर म्हणतो अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी अर्ज करा. अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी, मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये मी वकील साहेब आणले होते जे जिंकले होते केस, अडीचले अडीच लाख शेतकऱ्यांनी तक्रारी करा, कंपनी कशी ऐरी येत नाही ते पाहू. महाराष्ट्राला माहीत पडेल की वाशिम जिल्ह्यातले सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्याचा कंपनी यांना त्रास देत आहे म्हणून सर्वांनी तक्रारी केलेल्या आहेत म्हणून, आणि सर्वजण कोर्टात गेलेत. आपल्याला ते जायचंय भावांनो, वेळ प्रसंग पडला तर, म्हणून तुमचं संमतीपत्र हे आम्हाला प्रोव्हाइड करा. संमतीपत्र जे लिहायचं तुम्हाला ते लिंकच्या खाली तुम्हाला आम्ही तसं संमतीपत्र प्रोव्हाइड करून देणार आहे, त्यात काही जास्त लागत नाही. डॉकेट I D number आणि तुमची पावती ह्या दोन गोष्टी लागतात आणि तो भरणंही सोपा आहे, काही मोठी गोष्ट नाही तो भरायला. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे की या पीक विम्याच्या लढाईत ताकदीनं साथ द्या, आपला हक्काचा पैसा गेला नाही पाहिजे आणि मागच्या वर्षीचा सुद्धा पैसा आपण वसूल करणार आहोत. या संदर्भात आपण लवकरच राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय कोकाटे साहेब यांची भेट घेणार आहोत. एवढं सांगतो, थांबतो, धन्यवाद, thank you. काही अडचणी असतील तर निश्चित दामू अण्णा चोवीस तास तुमच्यासाठी हजर आहे, एवढा मात्र शब्द देतो, थांबतो, ओके.